पुर्णा तालुक्यातील ग्रामपंचायत आव्हई येथील एकूण 25 दिव्यांग बांधव यांना रुपये 12,500 निधी प्रहार तालुका प्रमुख पूर्णा शिवहार सोनटक्के पिंपरणकर यांच्या हस्ते 500 रुपयेचे चेक हे देण्यात आले. दिव्यांग यांच्या हक्काचे पैसे दिल्याबद्दल आव्हई येथील सौ ज्योतिबाई संदीप सोनवणे व उपसरपंच लक्ष्मण मामा बुधाले व गावकरी मंडळी यांचे मनपूर्वक आभार. दिव्यांग बांधव ज्ञानेश्वर बुधाले, विठ्ठल बुधाले, लक्ष्मण बुधाले, बबन बुधाले, ओमकार बुधाले, हरिदास पवार व प्रमुख उपस्थित प्रहार तालुका प्रमुख पूर्णा शिवहार सोनटक्के पिंपरणकर, विष्णू बोकारे ताडकळस प्रहार सर्कल प्रमुख, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहारच्या वतीने दिव्यांग 55% निधी वाटप केल्याबद्दल विष्णू बोकारे यांना गावकरी व ग्रामपंचायत आव्हई यांचे आभार मानले.
गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये जी घरपट्टी जमा होती, समजा तुमच्या इथं जर 1 लाख रुपये जर घरपट्टी जमा झाली तर त्याच्यातून 5,000 रुपये हा दिव्यांगासाठी खर्च करता येते, बरोबर आहे मामा? ते 5 टक्क्यात 5,000 तुम्ही किती दिव्यांग असो तुमच्या गावामध्ये, अहो भले त्याच्या हिशाला 2 रुपये जाऊ पण त्याच्या हक्काचा तुम्ही द्या ना. तुमच्या ग्रामसेवकाची जर पगार जर थांबली तर तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला जाऊन उपोषण करतात, यायला काय करायचं, यायला जायचं कुठं? यायला जर एखादा जर ग्रामसेवकाला जर विचारायला गेलं तर ते त्या चल बस लंगड्या तू बाजूला होय ही भाषा वापरतात. त्याला लाजा वाटायला पाहिजे त्या दिव्यांगाचा जर का 5% जर निधी खात असेल. तालुक्यातील एकाही ग्रामसेवकाला मी जोपर्यंत हो तोपर्यंत एकाही ग्रामसेवकाला याचा निधी इथून पुढे खाऊ देणार नाही. आणि भागाला सुद्धा तुम्हाला सांगतो, भागाला सुद्धा निधी याच्यापासून नाही वसूल करून घ्यायला गेलं तर शिवार सोनटक्के नावच सांगणार नाही. भले काय संघर्ष करायचा आहे, वरी बच्चूभाऊ बसले, बच्चूभाऊ म्हणतात फक्त तुम्ही आम्हाला सांगा कुठं काय काय व्हायले काय नाही. इस्ता बच्चूभाऊला एक फोन करा उशिरे, डायरेक्ट शिवसाहेबाला फोन जाते. तुम्ही फक्त खंबीरपणे उभं टाका. आणि ज्या ज्या दिव्यांग बांधवाच्या ज्या ज्या घरपट्ट्या ज्या ज्या ग्रामसेवकांना फाडलेल्या, आता अर्धी दिव्यांग बांधवाची घरपट्टी फाडायची, त्याच्यावर 10,000 रुपये असले तर फक्त 5,000 रुपये घ्यायचे, 5,000 रुपये द्यायचे त्याला वापस द्यायचे. आणि ज्या ज्या दिव्यांग बांधवाला सांगतो तुमच्या यानं कोणी जरी घरपट्टी फाडली असेल, संपूर्ण जर घरपट्टी घेतली असेल त्याच्यातून फक्त तुम्हाला अर्धी घरपट्टी द्यायचा अधिकार आहे. पूर्ण जर घरपट्टी घेतली असेल तुम्हाला फक्त पावती वाटला, तुमचे पैसे वापस द्यायचे, मै जिम्मेदारी. अहो बघा ना तुमच्या इथले संदीप हात ना सरपंच असे काम करणारे होत करून पुर्णा तालुक्यात बरेच सरपंच आहेत, पण त्याला कुठंतरी त्रास होणार आहे. हा, अहो काम करणाऱ्या माणसाला त्रास आहे.
जे आंब्याचं झाड राहते त्यालाच दगड मारतात, बाकीच्या झाडाला मारत नाही. तसे जे जे काम करणारी माणसं आहेत ना, त्यांना गावामधून त्रास 100% होत असते, आम्हाला माहिती आहे. अहो, पूर्णा तालुक्यामध्ये आम्हाला माहिती आहे आम्ही कोणाकोणाला संघर्ष करायला. लय बडे बडे वाघ जाऊन बसलेले आहेत आणि ते म्हणतात तू काल चालला सर, आम्हाला शिकवलास का? आणि त्याच्या हक्काचं दे ना तू, तुला काला शिकू मी? हक्काचं दे, तुला मागायला का आम्ही घरचं काही? त्याच्या हक्काचा निधी द्या ना तुम्ही. आणि तुम्ही ग्रामपंचायतनं जो उपक्रम राबविला आहे त्याच्याबद्दल मी प्रहारच्या वतीनं तुमचे आभार मानतो. आणि याच्या पुढे एक सांगतो तुम्हाला, प्रहारच्या वतीने दिव्यांग बांधवाला कुठेही जरी त्रास झाला फक्त एक फोन करा, अर्ध्या रात्री अहोरात्र आमची टीम तुमच्यासोबत तयार आहे. पण तुम्ही असं समजू नका की माझ्या पाठीमागं कोणी नाही, तुमच्या पाठीमागं बच्चू भाऊचा आधार आहे. आणि बच्चू भाऊ सगळ्यालाच माहिती आहेत काय चीज आहेत काय नाही, ते सांगायची गरज नाही. मग आता माझं म्हणणं एकच येतंय, हा दिव्यांगाने बी जरा घरपट्टी भरायची, गावामध्ये ग्रामपंचायतला सहकार्य करायचं, गाववाल्याने बी ग्रामपंचायतला थोडं सहकार्य करायचं, कारण सगळ्यांना सहकार्य केलं तर याच्या हिशाला काहीतरी जाणार आहे. आणि ते सरपंच तरी गावामध्ये जर तुमची घरपट्टी नसली तर ते देतील काय, याच्या काहीतरी प्रॉब्लेम राहतात. पण बाकी तुमचा 14वी तो 15वी तो आयोगाचा जे निधी येते त्याच्यामध्ये तुम्हाला वाटप करता येत नाही. जर घरपट्टी जमा झाली तर यायला देऊ शकतात तुम्ही. यायचा असा काय भ्रम आहे दिव्यांगाचा, जे 8 लाख 9 लाख जे निधी जमा होते ना ग्रामपंचायतला त्याच्यामधून आम्हाला 5% द्या, अजिबात नाही. त्याच्यामधून तुम्हाला 5% जोपर्यंत गावातली घर.